आज आपण नॅशनल हायवे संदर्भात आमरण उपोषणाला बसलेला आहेत या आपल्या काय काय मागण्या या उपोषणाच्या माध्यमातून नमस्कार मी अमोल खऱ्या अर्थानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांचे काही रूल ठरवून दिलेले त्या रूल प्रमाणे रस्त्याचे काम करणं गरजेचं असतं परंतु सगळे रस्त्याचे जे काही निकष आहेत जे काही रूल आहेत ते रूल थोड तरी पायडा चुकीचा पाडायचा आणि ते रून सगळे डावलायचे आणि मग काम करायचं अशा पद्धतीचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं सुरू आहे सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं काम चालू होतं त्यावेळेस हा रस्ता पूर्वी राष्ट्रीय म्हणजे ह्याच्याकडे होता राष्ट्रीय महामार्गाकडे होता म्हणजे की राज्य शासनाकडे होता राज्य शासनाकडे रस्ता असतानाही त्यावेळेस ही चुकीची धोरणं त्यांनी अवलंबली शेतकऱ्यांना कुठे विश्वासात न घेता त्यांनी सरदोपट रस्त्याचं काम चालू केलं तीच भूमिका पुढं कशी अवलंबायची हे केंद्र केंद्रीय महामार्ग प्राधिकरणाने बघितले केंद्रीय महामार्ग प्राधिकरणाने खरं तर शेतकऱ्यांना मोबदला दिला त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही परंतु ज्यावेळेस रस्ता विकसित करायचा होता त्यावेळेस शेतकऱ्यांच्या ज्या स्थानिक जी गावं आहेत किंवा इथून वाड्या आहेत एक नॅशनल हायवेच्या सगळीच गावं ही दोन किलोमीटर दीड किलोमीटर एक किलोमीटर असे गाव ठरणं आतमध्ये येतात आणि त्यांचे फाटे मात्र रोड आलेले येतात म्हणजे ह्यांना कुठंतरी विश्वासात घेऊन हो, स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन किंवा हो, रस्त्याचं डिझाईन कसं पाहिजे ते विश्वासात करणं गरजेचं होतं खरं तर आता जर सासवडपासून झेंडेवाडीपासून जर आपण पाहिलं झेंडेवाडी ते जेजुरी या टप्प्यामध्ये जर पाहिलं तर हा एक टप्पा आहे त्याचा चाळीस किलोमीटरचा त्याच्यामध्ये दिव्याच्या परिसरामध्ये काही ठिकाणी त्यांनी दुभाजक टाकले आणि सासवडच्या पुढं आल्यानंतरनं आधी मृत्यूला कसं वळण मिळत अशा पद्धतीचा रस्ता चालू आहे आता तर आपण त्यावेळी म्हणजे एक मला त्या ठिकाणी उपोषण करावं लागलं अनेक नागरिकांचे त्या दुहेरी पुलामध्ये मृत्यू झाले उपोषण केल्यानंतर त्यांनी त्या दुहेरी पुलाचा मार्ग सोडवला म्हणजे सरकार जोपर्यंत मागत नाही तोपर्यंत काही देत नाही अशी परिस्थिती दिसते कारण किती लोकांचे जीव घेणारे केंद्रीय महामार्ग हे माहीत नाही दोन पुलाचा विषय संपतो नाही संपतोय रस्ता पूर्ण होतोय आम्ही ठीक आहे पाहतोय किंवा रस्त्याचं काम चालू आहे काही ठिकाणी सेफ्टी त्यांनी बाळगायला पाहिजे कुठेही सेफ्टी डिव्हिजन नाही कुठेही बॅरिग्रेड लावलेले नसतात कुठेही काही रात्री सकाळी एका बाजूला तर संध्याकाळी एका बाजूला त्यांचं चा कार्यक्रम चालू असतो गोटेमाळला आले तर गोटेमाळच्या चढाला आणि उताराला दुभाजक आहे तर दुभाजक ठेवण्याची पण एक सोलापूर हवेला ज्या पद्धतीने दुभाजक आहेत की गाडी संपूर्ण बसली पाहिजे जोपर्यंत त्याला क्रॉसिंगला संधी मिळत नाही तोपर्यंत ती गाडी थांबली पाहिजे असे कुठेही दुभाजक ठेवलेली नाही त्यांनी म्हणजे हे दुभाजक नॅशनल हायवेनी गाईडलाईन्स करून देताना हे दुभाजक ठेवलेत मात्र ठेकेदारांनी ते सगळे डाबे बसवत सगळे बंद करून टाकले म्हणजे दुभाजक काय सिस्टीम ठेवले थे त्यांनाच माहिती चढाला कधीही दुभाजक नसतो म्हणजे शासनाचा नियम आहे की चढ आणि उतार ज्या ठिकाणी आहे केंद्रीय महामार्गाचा आहे चढ उताराला कुठेही दुभाजक ठेवायचा नाही दुभाजक हा निर्जन स्थळी ठेवायचा की ज्या ज्या ठिकाणी सब करणं लगेच बायपास करता येणार नाही त्याला थोडं शंभर मीटर मागे किंवा शंभर मीटर पुढं अशा पद्धतीने जाता येईल अशा ठिकाणी दुभाजक ठेवायचे असतात आणि ते नॅशनल हायवेवर की एवढा प्रवास करतो आम्ही त्यावेळेस ते पाहिलं जातं की बाबा कशा पद्धतीने दुभाजक आहेत गोटेमाळा थेट चढाला आणि उताराला दुभाजक दिलाय नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी खरं तर उत्तर देणं गरजेचं मी त्यांना आठ दहा दिवसापूर्वी पत्र दिले की याच्या संदर्भात तुम्ही काय ह्याच्या पाठीमागचं रिझन काय ते द्या आम्हाला नाही तर तो दुभाजक एखाद्याचा जीव जाऊन तो काय भरून येणार नाही याखादा जर प्रपंच उद्ध्वस्त होईल त्याच्यामध्ये जर अपघात झाला तर ते एकतर तात्काळ बंद करा नाही तर बंद नसेल करायचा तर त्या ठिकाणी तुम्ही सेफ्टी तरी काहीतरी लावा किंवा तो दिसला पाहिजे चढ उतारेल त्या ठिकाणी ते केलं पाहिजे पुढं आल्यानंतर ऊसाचे गाडे कशी गाडी पास होणार ऊसाची आता शेतकऱ्यांचा ऊस चालू आहे जर पलीकडच्या बाजूचा गोटेमाच्या बाजूचा किंवा पिंपळे पोमनगरच्या त्या भागात येणारा जर जर शेतकरी आला तर त्याला चढाला उतरावं लागतंय रिवर्स मारायला लागतो कसं ती डबल टेलर बसणार याच्यामुळे काय करतो उसाचा टेलर थेट उलटा निघतोय कुठपर्यंत पार थेट शिवरीपर्यंत किंवा खळदपाट्याच्या त्या ब्रिज पर्यंत एवढं उलट येणं ये किंवा गोटेमागचा चढ पास करून येणं खरं तर रिक्सी वाहतूक येणं ह्याच्यामध्ये एखाद्याचा जीव जाऊ शकतो हे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी खरं तर पाहिलं पाहिजे पुढं आल्यानंतर न तुमचा खळदपाट्याचं चालू आहे खरं तर शाळांचं नि कशे खळदपाटा असेल माझी महात्मा फुले विद्यालय शिवरीचं असेल शाळेच्या ठिकाणी केंद्रीय समितीने त्याच्यामध्ये आणि केंद्रीय शासनाचा नियम आहे केंद्रीय महामार्गाचा नियम आहे की ज्या ठिकाणी शाळा आहेत त्या ठिकाणी तुम्ही कंपल्सरी उड्डाण पूल द्यायचा आहे किंवा त्या ठिकाणी दुभाजक द्यायचा आहे किंवा दुभाजक तर नाहीच अंडरपास द्यायचा आहे दु दुभाजक तर ठेवायचंच नाही शाळेच्या ठिकाणी अंडरपास द्या किंवा उड्डाण पूल द्या तर शिवरीची शाळा आणि डी हे दोन्ही हायस्कूल आहेत हे बऱ्याच वर्षापासूनचे हायस्कूल आहेत काय आजचे नाहीत हिशा रस्ता नकाशात तयार व्हायच्या आधीपासून हायस्कूल ह्याच्यामध्ये त्यांनी अंडरपास दिला तर तो डायरेक्ट खळत फाट्याकडे नेला तो शाळेचे शेजारी देणं गरजेचं होतं आता तिकडून जर खळद फाट्याकडून जर जेजुरी साईडने माणूस आला तर थेट खळद फाट्याकडे घुसतोय तिकडून येणारा माणूसच दिसत नाही सासवड कडून येणारा माणूस जो आहे किंवा उलट्या बाजून येणारा माणूस आहे तो दिसतच नाही डायरेक्ट खळदला गावात जाणारा माणूस तिथे अपघात होण्याची शक्यता डायरेक्ट थेट फाट्याला अपघात म्हणजे अंडरपास दिल्यामुळे तो थोडाफार शंभर मीटर अलीकडे पलीकडे जर केला असता तर थोडस क्रॉसिंगला संधी मिळाली असते शिवरीच्या शाळेला तेच केलं शिवरीच्या शाळेला तर अंडरपास ठेवलाच नाही आमची पहिली मागणी आहे की शिवरीच्या शाळेला तुम्ही अंडरपास दिला पाहिजे भले तू शंभर मीटर आली शंभर मीटर पलीकडे कुठेही द्या म्हणजे निळूनच फाटा आणि वाळूनच फाटा आणि शिवरीची शाळा ह्याच्यामध्ये सुवर्ण मध्ये कुठेतरी काढून तुम्हाला ज्या ठिकाणी योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही अंडरपास दिला पाहिजे अंडरपास झाला तर निळून ग्रामस्थांचा प्रश्न सुटतोय शिवरी ग्रामस्थांचाही प्रश्न सुटेल निळू वाळूं ग्रामस्थांचाही प्रश्न सुटेल म्हणजे तुम्ही जर अंडरपास केला किंवा त्याला अजून एक उड्डाण पुलाला जुळून उड्डाण पूल केला तर हे दोन्ही पैकी काहीतरी केलं पाहिजे मिळून पाठवला एक आमचा आहे तो तो दुबाजी तो तो, तो तो मी आता दोन दिवसामध्ये बंद करणार आहे अशी माझ्याकडे प्राथमिक माहिती आहे कारण दोन दिवसामध्ये तो जर बंद केला तर माझ्या निळूनच्या शेतकऱ्याला उलट एक तर शिवरीला जावं लागणार कारण तो आता त्यांनी सर्व्हिस रोड दोन दिवसापूर्वी पत्र दिले नंतर चालू केलाय शिवरीला सासवड साइडला जायला त्याच्या अडचण येणार नाही पण जेजुरी साईडवर नाही येत माझ्या शेतकऱ्याला एक तर आई साहेब हॉटेल आई साहेब निळज फाट्यापर्यंत उलट यावं लागणार नाही तर शिवरीला दोन किलोमीटर पुढे जायचं आणि दोन किलोमीटर परत इटन यायचं म्हणजे चार किलोमीटर तर माझा एक खळदचाही प्रश्न तसाच प्रलंबित राहिलेला आहे गेल्या अनेक वर्षापासून नॅशनल हायवेने हा रस्ता बांधला आहे रस्ता बांधत असताना अनेक शाळांच्या संदर्भातलं मी सांगितलं तशीच माझी रास मधली एक शाळा आहे सरपंच आहे खळद त्यांनाही आहे खळ्याच्या सरपंचांना त्यांची रास शाळा आहे जिल्हा परिषदेची शाळा आहे जिल्हा परिषदे पहिली ते चौथीशे विद्यार्थी अंगणवाडीपासून विद्यार्थी आहेत त्याला कुठेही वार कंपाऊंड नाही तिथं कुठलंही डिवायडर नाही कुठलाही सेफ्टी नाही शाळेचे विद्यार्थी थेट रस्त्यावर येतोय त्यांनी कधी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी किंवा ठेकेदारांनी कधी पाणी केली आहे काही तिथली पाणी केली नाही थेट रस्त्यावर येणारा विद्यार्थी त्याचा जर अपघात झाला तर याला जबाबदार कोण हाही मोठा प्रश्न आहे त्या शाळेच्या संदर्भातला काहीतरी भूसंपादनाचाही मोठा प्रश्न आहे तो पूसंपादनाचा प्रश्न शासनाने मूळ शेतकरी असतील किंवा जिल्हा परिषदची शाळा असेल कुठं कुठंतरी समोरासमोर बसून तो प्रश्न मिटवला पाहिजे खरं तर राजकारमाळेच्या शाळेला केंद्रीय समितीनेच भेट दिली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की इथं काय केलं पाहिजे राजकरमाळे शाळा एवढी जवळ आहे की, की बिंतला राश्त, आता तुमचा रस्ता लागलाय आणि थेट विद्यार्थी आता शाळेचा थेट ह्याच्यावरती रस्त्यावरती येणार आहे त्याच्यामध्ये जर एखादा अपघात झाला तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर व ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मी आजच करतोय म्हणजे अधिकाऱ्यांना जर एखादा अपघात झाला तर भविष्यात यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची आज मला परवानगी या ठिकाणी द्यावी अशी मी आता पत्र देणार आहे नॅशनल हायवेला आणि सासवडचं पोलीस स्टेशन आहे त्या सासवड पोलीस स्टेशनला मी आज पत्र देणार की जर अपघात झाला तर याची जबाबदारी ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने संबंधित ठेकेदाराची असेल तर त्यांनी सेफ्टी करायला पाहिजे ना तिथं काहीतरी कळतच्या शाळेला त्या रास्ते शाळेला चौथीचे विद्यार्थी आहे त्यांना काय कळणार आहे अंगणवाडीचे विद्यार्थी आहे त्यांना काय कळणार आहे पालक उशिरा येतात शाळा मध्ये काही सोडायला उशीर होतो काय वेळेस पालकांना विद्यार्थ्यांना तिथं जाण्याची सोय नाही त्यांना थेट गोटेमाळ रस्त्याच्या पलीकडच्या विद्यार्थ्यांना थेट गोटेमाळला वाळ जायला लागते किंवा थेट खळपच्या पुलाखाली वाळ जायला लागते त्याच्यामुळे याच्यामध्ये शासनाने मार्ग काढला पाहिजे ही भूमिका आमची आहे धन्यवाद मी वासुदेव बाळासो लिंबोरे शिवरी या माता देवस्थानचा उपाध्यक्ष हे जे हायवेचं काम चालते हायवेचं काम चालू असताना एम आय मंदिरापाशी आम्ही डबल ब्रिज मागवतो त्यांनी आम्हाला कुठला ब्रिज दिलेला नाही हे कुठल्या विश्वास घेत नाहीत कुणाचं काही ऐकत नाही ग्रामपंचायतीचं ऐकत नाही ग्रामवासांचा ऐकत नाही दुसरा विषय असा शाळेपशी महात्मा ज्योतिराव फुले शाळा आहे तिथं अंडरपास पाहिजे त्याचा बी अजून काही विषय झालेला नाही तिथं न्यूटर्न वाचा तो संद केला वाळू फाट्यावर पटला भाऊ समोर शिस्त सगळे म्हणजे रोडची कुठं क्वालिटी नाही सगळी नागमोडी वळणं आहेत रोडला खालीवर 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 यासाठी आमचे मित्र बनकर शेट यांनी उपोषण केलं आहे त्या उपोषणाला आमचा शिवडी ग्रामतर्फे पाठिंबा आहे त्यांच्या खांद्याला खांद्यावरून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे जो घेत नाही तोपर्यंत आम्ही तो फक्त नाही अधिकाऱ्यांच्या सोबत काही बोलणं झालंय का कसा प्रतिसाद अधिकाऱ्यांचं सरण लावतो ना फोन नाही झालं बोल